मामाचा भक्त नाचतो.
बाळूमामा वैद वैद वैद
महाराज, इथं आल्यानंतर आपल्याला एक प्रश्न असा पडला पाहिजे, मी माझ्या जीवनामध्ये कसा वागतो?
हो, त्यान मेंढ्या केल्या पैद पैद पैद.
लक्षपूर्वक ऐका, एवढं सोपं नाही बरं का, मला माहित आहे किती त्रास होतो.
हा.
मित्र वाट चुकणार नाही म्हणा बाळूमामांना, वाट चुकणार नाही जीवनभर तुमची, वाट चुकणार नाही जीवनभर तुमची. एक तो मित्र कर मनासारखा, एक तो मित्र कर आरशासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवासा, हात खांद्यावरी टाकल्यासारखा. महाराज, कधीतरी मित्रत्वाच्या नात्यानं देवाकडे संतांकडे बघत जावा. वाट कधी सुद्धा महाराज तुमची चुकणार नाही. बाळूमामा ऐका बरं का, ही फक्त निष्ठावंताला सांगते बरं का मी. आपलं नाही, आपलं नाही. ह्या आईनं मला हजार रुपये खाल्ले मामा असं म्हटल्यानंतर या भूमीमध्ये ही आईच्या खुशीमध्ये मी ठेवलेलं आहे, घालवलेलं आहे, पण त्या आईने मला काही सुद्धा.
झाल्यानंतर माता भगिनी आपणही या ठिकाणी भांडी घासण्याची सेवा या ठिकाणी करा. आपण फक्त आला, दर्शन घेतलं, भोजन केलं तर आपल्याला मामा पावणार नाही. तर मामांच्या दरबारामध्ये आल्यानंतर ना आपल्याला जसं जमत तसे आपण या ठिकाणी सेवा करायची आहे. आपल्या सर्वांचं या ठिकाणी श्री संत बाळूमामा देवालयाच्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक असं स्वागत. त्याचबरोबर या ठिकाणी जो मंदिराच्या डाव्या बाजूला सभागृह झालेला आहे, तसाच सभागृह मंदिराच्या समोरच्या बाजूला ज्या माता भगिनी समोर बसतात त्या ठिकाणी आपल्याला सभामंडप बांधायचा आहे. त्या ठिकाणी आपल्याला जसे जमत तसं वस्तू स्वरूपात किंवा देणगी स्वरूपात आपण देणगी देऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला ज्या मंदिराच्या माता भगिनी आपणही या ठिकाणी भांडी घासण्याची सेवा या ठिकाणी करा. आपण फक्त आला, दर्शन घेतलं, भोजन केलं तर आपल्याला मामा पावणार नाही. तर मामाच्या दरबारामध्ये आल्यानंतर ना आपल्याला जसं जमत तसे आपण या ठिकाणी सेवा करायची आहे. आपल्या सर्वांचं या ठिकाणी श्री संत बाळूमामा देवालयाच्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक असं स्वागत. त्याचबरोबर या ठिकाणी जो मंदिराच्या डाव्या बाजूला सभागृह झालेला आहे, तसाच सभागृह मंदिराच्या समोरच्या बाजूला ज्या माता भगिनी समोर बसतात त्या ठिकाणी आपल्याला सभामंडप बांधायचा आहे. या ठिकाणी आपल्याला जसे जमत तसं वस्तू स्वरूपात किंवा देणगी स्वरूपात आपण देणगी देऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला जे मंदिरात माता भगिनी आपणही या ठिकाणी भांडी घासण्याची सेवा या ठिकाणी करा. आपण फक्त आला, दर्शन घेतलं, भोजन केलं तर आपल्याला मामा पावणार नाही. तर मामाच्या दरबारामध्ये आल्यानंतर आपल्याला जसं जमत तसे आपण या ठिकाणी सेवा करायची आहे. आपल्या सर्वांचं या ठिकाणी श्री संत बाळूमामा देवालयाच्या वतीने मनपूर्वक हार्दिक हार्दिक असं स्वागत. त्याचबरोबर या ठिकाणी जो मंदिराच्या डाव्या बाजूला सभागृह झालेला आहे, तसाच सभागृह मंदिराच्या समोरच्या बाजूला ज्या माता समोर बसतात.